बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की लेणीवर गेल्यानंतर आपल्याला कुठले प्रश्न पडले पाहिजेत याविषयीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जा, तो व्हिडिओ बघा आणि त्यावर तुम्हाला जी प्रश्न पडली त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कार्यशाळेमध्ये सहभागी झाल्यानंतर मिळाली की नाही याविषयी त्या व्हिडिओवर कमेंट करून नक्की कळवा. त्या कमेंट्स आम्हाला वाचायला आवडतील. तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिन व दहा मार्च सावित्री ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी याचा औचित्य साधून आपण nashikच्या trirashmi बुद्ध लेणी येथे कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमधून उपासक उपासिका शेकडोच्या संख्येने सहभागी झाले होते. इतक्या दुरून झालेला प्रवास, लेणी पाहण्याची उत्सुकता व लेणी पाहण्यासाठी पडलेले अनेक प्रश्न हे संपूर्ण.